श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, Bornhan म्हणजे काय याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, संक्रांतीचा सण जसा महिलांसाठी तसेच नवीन लग्न झालेल्या जोडप्यांसाठी विशेष असतो, त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी देखील खूप विशेष असतो. कारण की संक्रांतीला म्हणजेच मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी अनेक घरांमध्ये लहान मुलांचे Bornhan केले जाते. आता Bornhan म्हणजे काय, तर Bornhan या नावामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे, बोराने घातलेली आंघोळ. बोर म्हणजे बोर आणि स्नान म्हणजे आंघोळ. तर मकर संक्रांतीच्या दिवसामध्ये लहान बाळाला किंवा लहान मुलांना Bornhan कधी व कसे घालावे, Bornhan घालताना Bornhan करताना मुलांना कोणत्या रंगाचे कपडे घालावे आणि कोणत्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नयेत, किंक्रांतीला नाही जमलं तर आपण अगदी Bornhan कधीपर्यंत करू शकतो, कोणत्या वेळेत करावं, मंत्र अशी बोरन्हानाविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बघा, यावर्षी मकर संक्रांत ही 14 जानेवारीला बुधवारी आलेली होती आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी म्हणजे आज 15 जानेवारीला गुरुवारी करीदिन म्हणजेच किंक्रांत असते आणि किंक्रांतीच्या दिवशी घरातील लहान मुलांना Bornhan घातले जाते. तसे तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत या कालावधीमध्ये तुम्ही लहान मुलांना कधीही Bornhan घालू शकता. खरं तर किंक्रांती दिवशी आवर्जून करावं, Bornhan केलं जातं, पण ज्यांना जमणारच नसेल तर त्यांनी रथसप्तमीपर्यंत कधीही Bornhan केलं तरीही चालेल. आता Bornhan हे किती वर्षापर्यंत करावं, तर आपल्या घरातील जन्मलेल्या बाळापासून ते 5 वर्षाच्या बाळापर्यंत करतात. तुमचं मूल 5 वर्षाचं होईपर्यंत तुम्ही 5 वर्ष मुलाला Bornhan घालू शकता. काही जण फक्त 3 वर्षच Bornhan घालतात, जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार करू शकता. एकूण 3 वर्ष केलं किंवा 5 वर्ष केलं तरीही चालतं. आणि Bornhan हे मुलाचं व मुलीचं दोघांचंही करतात. बघा, Bornhan हे शिशु संस्कार म्हणून Bornhan केलं जातं. बाळ जन्माला आल्यानंतर बाळाच्या पहिल्या संक्रांतीला सर्वसामान्यपणे Bornhan केलं जातं. लहान मुलांना बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात उपलब्ध असलेल्या फळभाज्या जसे की बोर, ऊसाचे तुकडे, गाजर, भुईमुगाच्या शेंगा, कच्चा हरभरा, तिळगुळाचे लाडू, रंगीबेरंगी गोळ्या, चॉकलेट्स, बिस्किटं, खारी अशा वस्तू मुलांच्या डोक्यावरून, थोडक्यात ह्या सर्व साहित्यानं मुलांना आंघोळ घातली जाते आणि यालाच तर Bornhan म्हणतात.
आता मूल जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना Bornhan घातलं जातं. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी Bornhan घालण्याची परंपरा आहे. असं म्हटलं जातं, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सणवारासोबतच बदलत्या ऋतुचक्राचे आपल्या आरोग्यावर चुकीचे परिणाम होऊ नयेत म्हणून ही काळजी घेतली जाते. म्हणजे संक्रांतीनंतर वातावरणामध्ये हळूहळू बदल होत जातो आणि या वातावरणाशी त्याच शरीर सुदृढ बनत असतं, त्यामागचं हे कारण आहे. आता Bornhan हे कधी घालावं तर बघा, Bornhan हे शक्यतो दुपारनंतर घालतात. सायंकाळी तुम्ही 4, 5, 6, 7 वाजता तुम्ही मुलांना Bornhan घालू शकता. तर ज्या दिवशी आपल्या बाळाला Bornhan घालायचे आहे त्या दिवशी सायंकाळी आपला परिसर स्वच्छ करावा, छानशी दारात रांगोळ काढावी, आजूबाजूच्या सर्व लहान मुलांना तुम्ही बोलवू शकतात. 5 सुवासिनी किंवा 7 यांना देखील बोलवायचं आहे, कारण की आपल्याला आपल्या बाळाचं औक्षण करण्यासाठी घरामध्ये मोठा असं चटई, सतरंजी जे काही असेल ते अंथरायचं आहे. त्यावरती एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा आणि त्यावरती उत्सव मूर्तीला बसवायचं आहे. म्हणजे ज्या बाळाला आंघोळ घालायची आहे, Bornhan घालायचं आहे, त्या बाळाला त्या पाटावरती किंवा चौरंगावरती आपल्याला बसवायचं आहे. पण त्यापूर्वी तुम्ही बाळाला काळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. मुलगा असेल तर त्याला काळ्या रंगाचे कपडे घाला, शर्ट वगैरे. मुलीला काळ्या रंगाचे खणाचे, समजा तुम्ही जो खणाचा ड्रेस आहे ना त्या रंगाचा समजा खणाचा फ्रॉक वगैरे घेऊ शकतात. बाळाला कपड्यांवर उठून दिसतील असे हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातले जातात. मुलांना बासरी, मुकुट, हार, तर मुलींना माळ, पैंजण, बांगड्या असे हलव्याचे दागिने बाजारामध्ये सहज मिळतात. ते दागिने आपल्याला घालायचे आहेत. या शृंगारामुळे, या दागिन्यामुळे बालमूर्ती अधिकच खुलून दिसते, म्हणजे आपलं बाळ हे अधिकच खुलून दिसतं. आपल्या बाळाला पाटावर किंवा चौरंगावर बसवायचं आहे, पण जर बाळ अधिकच लहान असेल, 6 महिन्याचं किंवा त्याच्या आतील वर्षाचं असेल, बसू शकत नसेल तर त्या बाळाला घरातील कोणीही मांडीवर घेऊन बसू शकतं. किंवा जर बाळ खूपच लहान असेल तर एवढ्या लहान बाळाला Bornhan घालण्याची काहीही गरज नाही. तुम्ही पुढील संक्रांतीला पण Bornhan घालू शकता. बाळ खूप लहान असेल तर त्यांना त्रास होऊ शकतो, मुलं रडतात, त्यामुळे अगदी 5 वर्षाचं होईपर्यंत आपण Bornhan घालू शकतो. आता बाळ बोरन्हानासाठी तयार झाल्यावर त्या मुलाला पाटावर बसवायचं आहे. बाकीच्या लहान मुलांना त्याच्या भोवताली गोल करून बसवायचं आहे, कारण जेणेकरून आपण जेव्हा या साहित्याने बाळाला आंघोळ घालणार आहोत तर ते खाली पडलेलं सहज आपण ज्या मुलांना बोलवलं आहे त्यांना ते वेचता येईल. आपण ज्या काही महिला बोलवल्या असतील त्यांना बाळाला औक्षण करायला सांगायचं आहे आणि बोरन्हानाची पण आपण आधीच तयारी करून ठेवायची आहे. आता Bornhan म्हणजे काय तर बघा, जसे की मुरमुरे, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोर, तिळगुळ, तिळगुळाचे लाडू, तिळगुळाच्या रेवड्या, रंगीबेरंगी गोळ्या, बिस्किट, हरभरा, चॉकलेट्स या सर्व गोष्टींचा समावेश केला जातो. ही सर्व तयारी तुम्ही आधीच करून ठेवू शकता. एखादं साहित्य नसेल तरीही चालू शकतं. अशा प्रकारे सर्व बोरनानाची तयारी झाल्यानंतर बाळाला आपण डोक्यावरती, म्हणजे आपण जे बोरनानासाठी बसवले आहे त्याच्या डोक्यावर आपल्याला एक रुमाल किंवा टोपी द्यायची आहे आणि मग डोक्यावरती आपल्याला हे सर्व जे काही साहित्य आहे ते हळूहळू थोड्या प्रमाणात आपल्याला घरातील मोठ्या व्यक्तींना म्हणजे आई, आजी, काकू यांनी बाळाच्या डोक्यावरती एखाद्या छोट्याशा पेल्यानं ओतायचं आहे. म्हणजे काही ठिकाणी मापट चिपट याने सर्व साहित्य डोक्यावरती टाकतात, म्हणजे त्याने आंघोळ घालतात. तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही नक्कीच करू शकता. तर बघा, बोरनानाविषयी मी तुम्हाला होईल तेवढी सगळी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बाळाला या दिवशी कोणत्या रंगाचा ड्रेस किंवा कोणत्या रंगाचे कपडे घालू नये, तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे आणि आपल्याकडे अगदी पूर्वीपासून अशी एक परंपरा चालत आलेली आहे की संक्रांतीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं तो रंग आपण संक्रांतीला वर्ज्य करायचा असतो. तर या दिवशी किंवा यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे आपल्याला यावर्षी पिवळ्या रंगाचे कपडे बाळाला घालायचे नाहीयेत. तसे तर बोरनान करताना तुम्ही शक्यतो काळ्याच रंगाचे कपडे घाला, कारण त्यावरती हलव्याचे दागिनं म्हणजे खूप उठावदार दिसतात. किंवा काळ्या रंगाचे तुमच्याकडे घालत नसतील तर अगदी मरून कलर, डार्क चॉकलेटी कलरचे देखील घालू शकतात, म्हणजे हलव्याचे दागिने उठावदार दिसतील आणि बाळ पण सुंदर दिसेल. जर तुम्हाला बघा, मात्र फक्त आपल्याला काय करायचं आहे, काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत, कारण की यावर्षी संक्रांती देवीनं पिवळ्या रंगावरती आपली संक्रांत आलेली आहे. मग लाल, हिरवा, गुलाबी अशा गडद रंगाचे तुम्ही कपडे नक्कीच घालू शकतात. बोरनानासाठी आलेल्या स्त्रियांना पण हळदी कुंकू लावून त्यांचाही मानसन्मान करायचा आहे. त्यांना हळदी कुंकू लावून तिळगुळ देऊन नमस्कार करायचा आहे, त्यांना वाण द्यायचा आहे. बाळाला ज्या पदार्थांनी आंघोळ घातली ते पदार्थ आपण त्यांच्या ओटीमध्ये घालायचे आहेत. त्याचबरोबर लहान मुलांना पण आपण हे सर्व साहित्य वेचायला सांगायचं आहे. ते खायला देखील देऊ शकता किंवा घरी घेऊन गेले तरीही चालू शकतं, कारण बोरनानाच्या माध्यमातून ती सर्व फळं तुम्हाला मुलांच्या पोटात जावीत हाच तर या बोरनाना करण्याच्या मागचा हेतू आहे. कारण या ऋतूत येणारे फळं खाण्याची सवय त्या बाळांना लावण्याचा हा अनोखा प्रयत्न आहे. बाळावर सगळ्यांच्या प्रेमाचा वर्षाव होऊ दे, बाळ सुबत्तेत न्हावून निघू दे, असा यामागचा एक उद्देश असतो. अशा प्रकारे तुम्ही देखील तुमच्या लहान मुलांचं बोरनान नक्कीच करू शकतात. अगदी किंक्रांतीच्या दिवशी नाही शक्य झालं तर रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. अगदी रथसप्तमीच्या दिवशी देखील तुम्ही करू शकतात. आता बोरनान करताना मंत्र देखील म्हणू शकतो आपण बाळावरती बोर टाकताना. बोर बोर ये गणपती बाप्पा ये, नारायण नारायण ये लक्ष्मी ये, सरस्वती ये सखू सखू पाणी दे, तुपात लोणचं कालवून दे.
त्यानंतर बाळावर फळं, बोरं, खोबरं, अन्य गोष्टी टाकताना इडापिडा टळो, बाळाचे आयुष्य वाढो असे जर आपण मंत्र म्हणलं तर बघा किती आपण शास्त्रोक्त पद्धतीनं Bornhan आपल्या मुलांचं करत आहोत. आता बाळाला आशीर्वाद देताना सुखी समाधानी यशस्वी हो, दीर्घायुष्य लाभो, आईबाबाचे नाव मोठे कर. तर बोरन्हानाचा विधी आणि मंत्र अगदी आपल्या शास्त्राला अनुसरून रीतिरिवाजानुसार ठरवले जातात. आपल्याकडे जी पद्धत असेल त्यानुसार मंत्र म्हणत बाळाला आशीर्वाद द्यावेत. तर Bornhan हा केवळ एक विधी नाही, तर आपल्या संस्कृतीतील आनंदाचा आणि एकत्रितपणाचा उत्सव आहे. या समारंभातील मंत्र, फळं आणि खेळ यामागे मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना आणि शुभेच्छा दडलेल्या आहेत. आपल्या परंपरांचा असा समृद्ध वारसा पुढे नेणं हीच तर आपली जबाबदारी आहे आणि आपण आपल्या मुलांना देखील आपली जी काही परंपरा आहे ती शिकवणं हीच तर आपली खरी जबाबदारी आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Bornhan शास्त्रोक्त पद्धतीने कशा करायचं याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.